ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील पहिलं प्रवचन, जन्मा आलो त्याचे आजी फळ जाले साचे, याचा भाग 8वा. समर्थांनी काही मार्मिक गोष्टी सांगितल्या आहेत. स्वार्थ सांडून प्रपंचाचा, हव्यास धरला परमार्थाचा, अंकित होईन सज्जनांचा, म्हणे तो मुमुक्षु. पुण्यमार्ग पोटी धरी, सत्संगाची वांछा धरी, विरक्त झाला संसारी, या नाव मुमुक्षु. तुकाराम महाराजही पांडुरंगाकडे प्रार्थना करतात. प्रपंच ओसरो, चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करी गा पांडुरंगा, शुद्ध रंगवाचे रंगा. पुरे पुरे आता नको दुजियाची सत्ता, लटिके ते फेडा, तुका म्हणे जाय पीडा. अविवेकाच्या अविद्येच्या प्रभावानं माणूस जडमूढ होतो. संसाराची आसक्ती आत आत अंतर्यामी दडलेली असते. ती केवळ आपल्या प्रयत्नानं सरत नाही, संपत नाही. त्या शोक दुःख उद्वेगामधून बाहेर पडण्यासाठी संतकृपा, सद्गुरुकृपाच मदतीला धावून येते. अतिमूढ, अतिकाम, अतिलोभ यामुळं प्रपंच सर्वार्थानं तापदायक ठरतो. तो आपल्याला दैन्यवाणा करतो, तर परमार्थ प्रसन्नता, उदारता, व्यापकता प्राप्त करून देतो. या गोष्टी संत कृपेनंच कळतात, पटतात आणि आचरणात आणता येतात. म्हणून संतांना शरण जायचं असतं, सत्संग साधायचा असतो. संतश्रेष्ठ एकनाथ महाराज परमार्थातील गूज एका अभंगात सांगतात, एका जनार्दनी गूज सांगे कानी, राहा अनुदिनी संत संगे. संत हे मेघापरीस उदार असतात. त्यांच्या ठाई द्वैतभाव असत नाही. त्यांच्या कृपेनं परब्रह्माचा ठेवाच प्राप्त होतो. ते खरे ज्ञानी असतात. म्हणून शरण येणाऱ्याला तेच यथोचित मार्गदर्शन करू शकतात. देही असून विदेही कसं वर्तावं, सतत निजानंदात कसं राहावं, या गोष्टी संतांच्या सहवासात राहूनच समजतात. म्हणून संतांच्या संगात राहा, त्यांचा आश्रय करा. हाच विचार श्री ज्ञानदेवांनीही ज्ञानेश्वरीत सांगितला आहे.
तैसे हारपले आपणपे पावे, ते संता ते पाहता गिवसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. संत हे खरे मार्गदर्शक हितकर्ते आहेत. त्यांच्याकडे जा. संत हेच परमार्थाचं अधिष्ठान आहे. ते धर्माचे धर्मक्षेत्र आहेत. ते विश्रांतीची विश्रांती आहेत, तृप्तीची निजतृप्ती आहेत. ते पुण्याची पवित्र भूमी आहेत. असं त्यांचं थोरपण जाणून पाहून आत्मकल्याण साधण्यासाठी त्यांच्याकडे जायचं असतं. संतश्रेष्ठ नामदेव महाराज पांडुरंगाकडे प्रार्थना करतात, काया लोटांगणी जावी संतांपाशी, हे भाग्य अनुदिनी देई बापा. हेची माझे व्रत, हेची माझे तीर्थ, करावे दास्यत्व संतांचेची. हा सर्व संतांचा विश्वास आहे, ठाम विश्वास आहे. आधुनिक काळातील थोर संत स्वामी स्वरूपानंद तेही संजीवनी गाथेत प्रार्थना करतात, संत ते उदार कृपेचे सागर, तयाचे उपकार काय वानू. इच्छिती कल्याण देती आत्मधन, मज रात्रंदिन सांभाळीती. स्वरूपी जागृत ठेविती संतत, ठाईची भगवंत भेटवीती. स्वामी म्हणे ऋण न फिटे म्हणून, भावे लोटांगण घालीतसे. असे हे संत उदार कृपेचे सागर, ते भेटले की कल्याण होतं, अन्यथा फसवणूक नाडवणूकही होते. त्यांना भेटून आपलं भवदुःख फिटलं पाहिजे. श्री ज्ञानदेव एका अभंगात सांगतात, पूर्वजन्मी सुकृते थोर केली, ती मज आजी फळासी आली. परमानंदू आजी मानसी, भेटी झाली या संतांची. पंढरी रायाचे हे थोर भक्त भेटले, त्यांनी कृपा केली. बाप रखुमा देवी वरू विठ्ठले, संत भेटता भवदुःख फिटले. अनेक जन्मांची पुण्याई होती म्हणून संत भेटले. याच श्रद्धेनं विश्वासानं तुकोबाराय संतांकडे गेले. पंडित, पुराणिक, हरिदासी, साधू यांच्याकडे ते गेले, पण त्यांचा फार कटू अनुभव त्यांना आला. तेच अतृप्त, अशांत, असमाधानी होते. वृत्ती, भूमी, संपत्ती यांच्या लोभात गुंतले होते. सिद्धीच्या चमत्कारात गुंतलेले होते. काही जण अमंगल आचरणानं बरबटलेले होते.
तुकाराम महाराज परखडपणे त्यांच्यावर कोरडे ओढतात. अंतरी संसार भक्ती बाह्यात्कार, न देखिजे डोळा लाभ काही. असाच त्यांचा अनुभव आला. हे सगळे पोट भरू लुटारू आहेत असं स्पष्ट मत तुकोबांनी काही अभंगांमधून व्यक्त केलं आहे. तरीही खऱ्या संतांच्या शोधात तुकोबा राहिलेच. सतत चिंतन, मनन, परीक्षण, निरीक्षण हे परमार्थातही हवं असतं, हे ध्यानात घ्या. भोळ्या भाबड्यांचा आंधळा परमार्थ याला काही अर्थ नाही आणि नसतो. आचारशुद्ध, विचारशुद्ध, वीतरागी, सुबुद्ध असेच संत जगदोद्धार करू शकतात. अशा संतांच्या कृपेनं आपलं साधकांचं जीवन उदात्त, उन्नत, व्यापक झालं पाहिजे. तसंच नित्य नवा दिस जागृतीचा आपल्याही जीवनात उगवला पाहिजे, तरच ती कृपा. हे सारं फार महत्त्वाचं आहे. रोकडी प्रचिती आली तर ती कृपा. तुकाराम महाराज श्रद्धाळू आहेतच, पण भोळे भाबडे नाहीत. ते संत असंताचा निवाडा करतात. म्हणवी ती ऐसे ऐकता संत, न देखिजे होत डोळा कोणी. ऐसियाचा कोण मानितो विश्वास, निवडे तो रस घाई डाई. पर्जन्याचे काळी वोहळाचे नद, ओसरता बूंद न थारेची. हिऱ्या ऐशा गारा दिसती दुरोन, तुका म्हणे घण न भेटतो. परीक्षेची वेळ आली की खरं खोटं सिद्ध होतंच. पावसाळ्यात लहान मोठे ओढे नदीसारखे भरून वाहत असतात, पण उन्हाळा आला की आचमनापुरतंही पाणी त्या ओढ्यात असत नाही. आकाशातून पावसाबरोबर पडणाऱ्या गारा हिऱ्यासारख्या दिसतात, चमकतात. हिरा ऐरणीवर ठेचला तरी फुटत नाही. गारा घण घालतात, चुरा होऊन जातात. तसं परमार्थातही प्रकार असतोच. टिळे, टोपी, माळा, भस्माचे पट्टे, दाढी, जटा, सोंग थाटात सजवलेलं असतं, पण कसोटी लागली की उघडं पडतंच. याचा अर्थ खरे संत श्रेष्ठ संत नसतातच असं नाही, असतात, पण ते गर्दीपासून, थाटामाटापासून अलिप्त असतात. खरे संत रिद्धिसिद्धी प्रसिद्धीपासून अलिप्त असतात. भूत भविष्य सांगण्याचं दुकान मांडून बसत नाहीत. त्यांच्यापाशी मानापमानाचे वाद असत नाहीत. ते खरेखुरे वैष्णव असतात. जगत कल्याणासाठी ते अवतरलेले असतात.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.